आज मी सगळ्यांना खायला देत देत वरती आले आहे. खाली तिकडे दांडियाचा कार्यक्रम आहे आणि आवाज फार वरती येत आहे टेकडीवरती. आता इकडे बघा आमची लेकरं झोपलेली आहेत. आवाज देते मी. या तिघांसाठी मला खूप लांब यावं लागतं चालत, दीड दोन किलोमीटर. आणि आज मी पाण्यासाठी कुंडी पण घेऊन आले आहे जुनी, कारण इथं खूप बेवडे दारू प्यायला बसतात आणि सगळं तोडून टाकतात. बादल्या ठेवल्या होत्या मी प्लॅस्टिकच्या, त्याही घेऊन गेलेत. बघा गँग. लाली, चमेली, डॉन कुठे कुठे बसला होता? कुठे कुठे बसला होता तुम्ही? कुठे लपून बसला होता? अरे बापरे, किती उडी मारती लाली. लाली चल डॉन, चला, येणार नाही येते खाली. गेलेत माघारी गेलेत. चला चला, आपल्याला खायचंय ना, चल पटकन चल, चला चला चला. थांब थांब, रुक रुक रुक, जॉय थांब, जॉय थांब. अरे थांबणार रे बाबा, थांब की सगळं काय तुला. इकडे चल, इकडे इकडे. जॉय तू तिकडे चला, ब्राउनी तू इकडे घे. जॉय थांब रे. जॉय खा पटपट, तुझं खाईल बघतो मोठ्या. हा बघा मोठ्या खाईल, अंडा खायलाच देत नाही येत काही. सर रे सर मोटू सर सर. पाळायची अवकात नाही ना ह्यांना पाळलंय. रॉकी चाले, रॉकी चले चले लवकर ये लवकर, चले चले इकडे इकडे रॉक्स, चल इकडे. खा पटकन, पटपट पटपट खा. हा डिअर दंतू आणि काळू, कोणी मारलं बाबूच्या पायाला? कोणी मारलं रे बाळा? म्हणजे काळूला कोणी मारलं? कोणी मारलं माझ्या लेकराला? ये दंतू इकडे, ये इकडं. दंतू चल ये.
खा दोन तू कळू थांब देते ना. कळू लय शहाणा झालं. ये इकडे. कुणी मारलं रे तुला माझ्या बाबड्याला? ये खा. मी उद्या नाही हा, उद्या मी गावाला जाणार आहे. मग आजच पोटभर खावा, आजच पोटभर खावा. मी उद्या गावाला जाणार आहे. चलो बाय. आभाळ आलेलं आहे, वातावरण खूपच हे झाले, पाऊस येणार आहे थोड्या वेळात. थांब इकडे. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ज्या व्यक्तीने इथं बंदी घातली आहे ना मला खायला द्यायला, मी तिथेच घालणार आहे, कारण हा फुटपाथ आहे, कोणाच्या बापाच्या मालकीचा नाही आहे. त्यामुळं मी कोणालाही घाबरणार नाही, कारण संविधानाने मला हक्क दिलेला आहे की मी कुठेही खायला देऊ शकते. चल ये, ए चल इकडे बाळा, चल इकडे. जर त्याला मी घाबरले तर तो मला इथून येऊनही देणार नाही, त्याच्यामुळं मी इथेच खायला घालणार. त्यांनी ज्या धमक्या दिलेल्या आहेत ना की या कुत्र्यांना मी मारणार, विष घालणार, त्याच्यामुळे मी इथून व्हि इथलेच व्हिडिओ काढणार आता रोज. ए हे घे, चल बाबडू, चल इकडे इकडे, चल ये इकडे, चल खा. बघू दे पिल्लू, बघू गाठ कसली आहे, बघू दे. चल ये खा, ये खा पटकन, तू ये ये खा खा, चल ये खा, ये खा, चल इकडे तुला देते, चल चल ये देते, दोन मिनिटं थांब. तो त्रास देतो ना तुला ते. खा पटकन, तो आला परत बघ. ए वास घेत होते आत्ता इथून, हा कोण आहे म्हणून. अय पिल्लू ये इकडे बाहेर ये, गेटच्या बाहेर ये, चल ये चल ये. हे आलं बघा. ए पिल्लू काय बबडी, काय जम्प करायचे? थांब थांब थांब, गाडीवर बसायचे ना तुला? चल बस गाडीवर, गाडीवर बस, गाडीवर बस. ए हिरो, ए हिरो थांब थांब, देते मी खायला. ए हिरो, ए ए ए ए बबडू, आला तू पण आला? हे गुड्डू, चला इकडे या. गाड्या येतात तिकडनं, गाड्या येतात, इकडे या. गाड्या येतात इकडे. चल खाऊ खायला. थांब थांब, इकडे हे घे. ए इकडे सर ते नो नो, इकडे हे हे घे. टाकले बघ खाली. ते कोण खाणार? ते कोण खाणार? हे बघ खाली बघ ना. सगळं सांडवलं ना का? त्यात गोड लागत नाही. ये चल ये. हे रानू, तू जा तिकडं, चल तिकडं, चल तिकडं, ये इकडं ये, चल ये. हे बघ बाळा इकडे ये. हे बघ तिथं आहे खायला, खाते इकडे. हे बघ इथं खायला आहे. ये ये, हे बघ, हे बघ किती आहे, धर. चल ये, ये पटकन खा, ये ये चल. ते बघ ते खा. अरे इकडे ये ना, इकडे ना बबडी, चल ये. नको का मी जाते मग, नको खाऊच.